मोठ्या टीव्हीवर मला छान वाटतं तर बघायला. फ्लॅट टीव्ही. परत एक
नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत चंदूरकर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज वटसावित्री आहे, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी आता आई वगैरे आता वडाची पूजा करायला जाणार आहेत, तर तुम्हाला पण दाखवतो तिथे. आज यावर्षी मी पहिल्यांदाच गावी आहे, तर मंडळी दाखवतो तुम्हाला. तर मंडळी इकडे बाबा आता पूजा करतायत, देवाची पूजा पण केली आहे. तर मंडळी इकडे सिद्धूच्या मम्मीने बघूया काय तयारी केली आहे.
रिसर्चच्या घरात
हे काय करताय खरं?
वाटत
हा तयारी करताय की? इकडे बघा, इकडे सिद्धूची मम्मी तयारी करते, वाण बनवते. वाणात काय काय टाकतं ते सांग. इकडे काय काय टाकलं से, काय काय आहे ते सांग.
मी नाही सांगणार, तूच सांग. तू सांग रे.
आंबा आहे,
आंबा, काजू, केळ, काय काय हाय बोल तू.
म्हणजे हिची तयारी झाली.
वैदून लवकर तयारी केला.
वडाची पानं नाही आणलं चार पण
वडाचे नाही, एक पण नाही.
पाच तरी आणायची.
नाही कुठं चालता.
काल काढलेली होती त्यातली आणायची.
ती बारीक होती ना. तुझं भरलं गो? लवकर भरलं.
तर मंडळी इकडे बघा, आईची पण तयारी झाली आता. आता वडाची पूजा करायला चालले. आणि बाबा इकडे बघा फणसाची भाजी करतायत.
वाईट घेतलं.
अजून काय नाही घेतलं?
आणि काय तुझा सगळा घेतलेला आहे.
चल.
शेण मी सरी नाही सांगितली होय ना?
आणला नाही, आणला नाही.
नाही शान शान.
त्यान पण आहे हाय.
घेऊन
असा म्हणतो तू आता खरी बोलायचा शेणात खरी जाणार. बागेचीच म्हणत चाललं का गो बागेच रे.
तर मंडळी इकडे बघा, आता आमच्या वाडीतील महिला मंडळ आता वडाची पूजा करायला चाललेत. हा
शेण पण येईल. हो.
बघ भारी आहे की नाही.
हा हो, मस्त केला.
गेल्या वर्षी गेल गेल्या वर्षी कसा हिथं फुललेला,
चला या.
आता मस्त केला. आणि के
हम्म
या का केलं बाबा?
काल संध्याकाळी केलेलं.
होय कसं आहे?
तिथे गेलो मग आलाच नाही मुंबईला.
राहून दे, त्याच्यावरच घे.
यंदा ह्या वाढला ना.
हा वीस
वाढून दे.
<laughs>
कमी नको,
हा.
तशी ना हो, पण ती इथं राहत नाही ना माणसं काय थोडी हं?
हॉट का कमी का थोडी आहे जास्त.
ठीक आहे, पौर्णिमेसाठी इथे राहते.
होय मग ते सांगतो.
होईल जागा.
नाही नाही येली नाही.
ये मी मोजून आपल्या हांडाने त्यांनी पाच असे
काय माही ना.
आता ह्या इथं रांगोळी इकडे ठेवा. म्हटलं का ना? आता येवा पुढं तुमच्या पत्त्यात आणि मांडा. तुमच्या तुम्ही जायचं
जा.
ते घ्या पुढे. ते काय ठेवतात
निरंज इथं मध्येच ठेव.
मध्ये म्हणजे पूजा करू ना.
इथं हे बघ एकच.
सिद्धेचा पप्पा.
ते पेटवून घ्या आता. जुनीवर धूप घालतात ना, काही इथंच राहून दे.
हा.
हा तिकडे
लाटून घेते.
तांदूळ इथेच ठेवा.
सुना इथे जाऊ.
असं नाही आता अनिकेत कधी येणार?
सुना बाई इथे राहतात,
सुना दोन आले आहेत ना,
सुना राहतात या मुंबई पुरत. आम्ही आपले म्हातारी म्हातारी इथं म्हणून इथं पुजायला झाला.
दोन दोन आले आहेत ना. पुढल्या वर्षी दोन येऊन दे, यंदा दोन आले.
येऊन दे येऊन दे देवा काय परदेश घातल्यावर बांधायचा आणि मग हळद पिंजर लावायची आपण.
बांधला नाही ते वडास लावून दे.
आधी माना आवडतं ऐकलं आधी
लावून दे वडास मग बांधतो. असं नाही. नाही.
असं नाही काय असं काही होते ना बांध
नाही ते केलं नाही,
हे दे काय
नाही काय
तयार नाही केली.
हे दे गरणी दे गे.
आज
चला चला आता बांधूया.
नाही त्या लाल
बघूया. अगो थोंबे म्हणून आणला म्हणली गोंधळ झालो.
धर माझा पण ग्रुप.
परत तसं बांध.
हा तू सोंबच नाही
हा तो मग ऐकला होता ना बोल ना.
उडू
गाठ मारलं तरी झालं. गाठ नाही मारायची.
घाट आधी मारायची नाही गुरपटून
ते लोटून ठेव. पिंकीन आमच्या ह्या केला ना अशीच खाली
हो आता पुरल
अशीच अशी गाठ नाही मारली.
परत तसं घ्यायचा. नाही त्यांना असाच ठेवला.
असाच ठेवला नाही, तसंच ठेवला नाही, डबल करून
मग तांदूळ घेतलास तू?
तुझं पण ठेव तसं ताटा बाजू.
ठेवलं.
ताटा वरच तांदूळ घे.
तांदूळ
तर बर कापा घातला. तू सगळी ते पिंकीचं धर मग दर्शन माझ दोघं.
बाळ कुठे घरी आहे ना?
पाच लावले बारीक.
अरे दोन तीन फेरं झालं का ते एवढं?
या माझी एकाच पूर्ण झालं.
काटा पडला तुमच्या.
काय
होय तो पडलो आहे, पायात लागल बिगल वलो.
जरा सावकाश चला.
बाबा आपल्या शिक्षणात आलेले इतके वर्षां गेल्यावर वाड्यात
मग दुसऱ्या दिवशी परत सांगतो रिद्धी रिद्धी एकदा दाखव. बरं वाटतं ना? मोठ्या टीव्हीवर मला छान वाटतं ते बघायला. फ्लॅट परत एक
झालं ना,
किती झालं ना?
झालं एका कोळ्याची ती
झाले.
बांधतो झाले. तुमची पण गुंडल गो सामने
गुंडीत ठेवायची.
ती कशा ठेवायची?
घ्यायची म्हणतात ना तोडून.
हा घेतच ह्याला मोठी चांगली
घे गो ती मोठी आहे ना.
आता पाकिटाला आणि हळद पिंजर लावा. वाना देवा.
आधी राहू दे, राहू दे.
आता आम्ही एकामेकासाठी तुझ्या काय काय
आधी लावूया ना मग हे देऊ.
मी आता ताटच देऊन टाकते.
काय
इकडला म्हणून विचारला आणि तुमच्याकडे
तेच इकडच्या
पिंकी
वैद कोण हाय काय तर हाय एक चंदूरकरी.
सविताला पण वैती आहे ना.
हा
पिंकी.
हा हा.
आता तुम्ही थंय उभे राहतात.
हा
आमचा कुठे
असं तरी करा मग आपण तरी एका पाठी दोन ठेवली.
होय.
थांब थांब.
आईला करण खेळ गेला.
तू वाजव्याची साधारण पत तर काय
बाकी तू कर नाही भेटत आता. ए धरावी.
हो बर मग मग आपल्या हेच देऊया. आता कोण सरीतच राहिले
बाबू आणि अनिकेत.
तसं ना मग वाण घ्यायची तर हाय तर
बाकी तू मनी नाही दिला मी. मी पण विसरले.
नाही तूच दिली वाटतं मी
धर, धर.
घे ग.
ए, इकडे काय हेच रो रो काय करतात? पाठी तरी हो जरा.
हा
थांब, मी देते तिला मग.
धर तू धर वैताई जा.
तिला बघ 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 बघ.
पडला पडला.
ऐतीच आता वागता बिकता.
हे घे वरचा घे.
आम्हाला काय कळतच नाही त्याची आता काय बघायचं.
चला.
आमचा मोबाईल बघतो नाही तर
नाही तर टीव्हीवर मस्त दिसतं शेती काय हा पण तिथं ना मस्त
मोबाईल एवढा क्लिअर म्हणजे बारकं बारकं दिसतं, टीव्हीवर मस्त वाटतं.
हा.
वाटतं बघत राहण्यासारखं. पारखे बिरखे नाचवतात ना
आम्ही गेलेलो की त्याच बघत असतो.
तर इथं पारखे आपण नाचवताना बघण्यापेक्षा ना मस्तच वाटतं. काय सांगायचं आज वडाची पौर्णिमा आहे, गव्हाची चप्पल आणा.
हा हा हो.
ताईचे आणि कुठं ते ताई म्हणता पटकी बिटकी नेले. म्हणून बाप्पा आलं मी पळालो. ऊन किती लागताय.
तर मंडळी आता वडाची पूजा वगैरे करून आई वगैरे आली, काकी वगैरे तिकडे वडाची पूजा करून आली. तर आई इथे आता तुळशीची इथे वाण ठेवते, चला दाखवतो.
मग येते तुळशीत ठेवून.
ती जोगले पण येते ना वरती.
ते बाबा पाठ ठेवले जरा.
हे सांग इकडं असेल बाबा.
ठेव. अरे वाट गेली. पोट टाकला नाही. पोट टाकला नाहीच नाही वर.
एक लाव तिकडे, एक लाव.
थोडी बाजू. जरा मी पाय पडतो. जरा टाकायचं. तुझ्या घरात मी माझ्या देवासोबत त्यांच्या कपाळात नाही लावला, पिंजर लावून काय हरकत होती?
नाही लावला.
हा घांब काय आलाय तुझ?
हम्म.
तू पाय पड, आम्ही पाया पडतो.
नाही.
बांधलेलं तुम्हाला की नाही ना?
वांदे.
बांधत आहे पाया. पिंकी पिंकी बनवताय तिकडं.
नाव घ्या.
हा हा, नाव नाव घ्या,
बाग्या.
बाबू नको.
नाव नाव घेतल्याशिवाय सोडू नका.
इथे सोडूच नका ती यंदाच ऐकलं.
आता नाही सोडत तुला.
नाही नाही, नाव घ्या
घे घालला तरी.
जोरात.
ते मणी बांधू नको गळ्यात.
घे आता.
घेणार नाही तसा मी.
गणपती जेवढं आहे परत.
नाही नाही, नाव घ्या. हम्म.
तो गडबड असं आता घे पुस्तक.
बाबू थांब रे, थांब बाबू आधी.
असं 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 असं
हा असा राहू ना.
आठवू दे बाबू, थांब ना.
आठवण.
नाव घ्या, जोरात घ्या, जोरात.
झाला झाला, बस झाला, येऊ आता.
मारुतीच्या मंदिरात साईंच्या राशी, विश्वनाथ रावांचे नाव घेते वटपौर्णिमे दिवशी.
झाला, बस झाला.
आता बाबू ये.
हो या ते तुम्हाला.
खतरनाक झाली यावर.
नाव पण घ्या.
नाव नाही येत मला.
नाही नाही, तुम्हाला चांगला येता ना.
असं नाही चालायचं. वडाचं नाव घेतलेलं ना, घेऊ मोठा.
हा घे.
ताडताड्याचा पानवडाचा पोळी गावाची बहीण भावाची लेक शिवगणाची नात मांडवकरांची सून चंदूरकरांची चंदूरकरांच्या घरी काय काय परी राय रुक्मिण स्वयंपाक करी अस्मान फुलाचा ताट चंदनाचा पाट बाळकृष्ण भरतार बसले सत्यनारायणच्या पूजेला समय लावला तीनशे साठ.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
बाबू बाबूच घेताना.
हम्म.
झाला.
फोटो काढू. तर मंडळी आता दुपारचे दोन वाजलेत आणि आता वाण वगैरे सगळ्यांनी देऊन झाली सगळ्यांची आता. तर मंडळी आता मी जेवायला जातो. तर चला भेटू मग पुन्हा एकदा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ कशी छोटीशी असेल, फक्त वटपौर्णिमेची पूजा वगैरे कशी करतात ती दाखवण्यासाठी केली. तर चला तर मग काय काय आहे बघा त्याच्यामध्ये.
अच्छा.
हे बघ आंबा इथे याच्यामध्ये.
बाबा नाही की आंबा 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 का आंबा तुमच्या भरून दिलं गाण्याचं. तुमच्या तळ्यात लावूया. जागा तुमच्या तळ्यात.